मम्मीला रडायला येते काय मम्मी?
लाईफमध्ये फर्स्ट टाइम माझ्या मम्मी पप्पांनी गन हातात घेतली आहे माझ्या भावामुळे आणि मी पण घेतली आहे माझ्या भावामुळे.
काय झालं होतं?
काय नाही झालं, आलो आता अक्कलकोटला.
चकवा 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 भेटला चकवा.
चकवा बेड गे. काय झालं मम्मी?
चांगला चकवा घडला होता आणि काय झालं?
So hey guys, good morning and welcome back to our new blog. आणि तुमचं स्वागत आहे नोबिता 01 या यूट्यूब चॅनलवरती. खूप खूप दिवसानंतर ब्लॉग अपलोड करतोय, बट थोडंसं समजून घ्या, मला काही प्रॉब्लेम्स असतात, मला थोडंसं जमत पण नाही आहे ब्लॉगिंग करणं, बट स्टील मी तुमच्यासाठी ते करतोय. सो सकाळचे वाजले 6, म्हणजे आम्ही उठलोय 3 वाजल्यापासून. तर आपण आज कुठेतरी चाललोय, म्हणजे खूप स्पेशल डे असणार आहे माझ्या लाईफमधला आणि माझ्या Family च्या लाईफमधला. सो बघायला अजिबात विसरू नका, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, कंटिन्यू करा आणि धम्माल मस्ती करणारे Family सोबत आपली Family ट्रिप असणार आहे. सो तुम्हाला मी दाखवतो. आता मी आलो दर्शनासाठी. आपले ते एक छोटं महादेवाचं भारी मंदिर आहे, असं मी त्यासाठी दर्शनासाठी आलो सकाळ सकाळ. सो आता दर्शन वगैरे घेऊन आपण निघतोय. सो स्टे ट्यून, बघत राहा. चल तुला यायचं का? चल मग. ही पिशी, काकूची पिशी भर रे, काकूची पिशी भर. मोठ्या बॅगमध्ये ठेवले असते तर मग सगळे कपडे बसले असते. त्या बाजूला सगळं ठेवलं ना. चलो इमेज.
हा.
नको रडू प्रेम. हो चल पप्पाकडे दे. आज सोमवार आहे म्हणून आम्ही नारळ फोडत नाही गाडीला, त्याच्यामुळे नारळ फक्त ओवळून टाकले. जाऊ का? चला
चला प्रेमजी,
चला शाळेत जा.
सावध
पासवर्ड काय मम्मी? आमची मम्मी डिझेलचे पैसे देऊ राहिली बघा, पप्पा फक्त बघतायत. पासवर्ड हा टाक टाक ना, प्रोसेस पे याच्यावर.
4770 ना?
पप्पा पासवर्ड बघताय.
लपून ठेवण्यात येत आहे.
चालेल का? आम्ही अजून 50 किलोमीटर पण नाही आलोय आणि मळमळ व्हायला सुरू झाली मम्मीला, कारण की मम्मीला गाडी जमत नाही. काय करणार, अजून तर कमीत कमी 500 किलोमीटर जायचंय. 500 किलोमीटर तुम्ही विचार करू शकता, 500 किलोमीटर मध्ये आमची हालत काय होणार आहे. 50 किलोमीटर मध्ये एवढी हालत झाली आहे. लालपरी. 5 मिनिटांनी आमचा हा दुसरा स्टॉप झालेला आहे. पप्पा कसं होईल आता?
आता अवघड आहे आता.
अजून अजून किती किलोमीटर जायचं आपल्याला?
आपण सकाळपर्यंत आता
472 किलोमीटर जायचंय. पाणी घे
पाणी कुठे आणले?
पप्पा, उतरा ना.
पाणी नाही ना आणलं.
पाणी आहे ना हळू.
आहे आहे आहे. हळू.
तर आता आपण परत एकदा ब्रेक घेतलाय चहा पिण्यासाठी, कारण की ऑलरेडी आपले 2 ब्रेक झालेत आणि हा आपला एकदम फेवरेट असा चहा आहे, मलाई चहा बोलतात. तुम्ही बघू शकता, कधी आले तर तुम्ही नक्की इथं व्हिजिट वगैरे करा. आणि तर चला एकदा चहा वगैरे पिऊन घेऊ.
कारागिरी भारी धरला होता.
हो ना मग दाद्या.
वरती पांढऱ्या मी शंका काय.
मी हो ना, तसं नाही म्हणायचं. मी हो ना, मी हो ना,
आहे ना एवढा मोठा.
मेवना आहे ना, मेवना आहे ना.
अरे मी नाही ना मग देतो आहे ना.
मी हो ना, मी हो ना.
देव ना आहे ना.
आता आपला प्रवास झालाय टोटल 250 ते 300 किलोमीटरचा. आणि आता आपण नाश्त्यासाठी थांबलो. सकाळचे 10 वाजलेत आणि आपण निघलो होतो सकाळी 6 वाजता आणि आता वाजले 10. नाश्ता वगैरे करू, तुम्हाला दाखवतो मी. आणि अजून आपल्याला जायला वाजणारे 4 ते 5. आणि आता छोटासा एक ब्रेक घ्यायचा, जेवण वगैरे करायचं आणि परत निघायचे. तर मित्रांनो फायनली आपण किती वाजता, 5 वाजता पोहोचलोय सिकंदराबादमध्ये, म्हणजे आपल्या डेस्टिनेशनला आपण पोहोचलोय फायनली. म्हणजे 3 वाजताच आपण पोहोचलो होतो, बट ट्रॅफिक वगैरे एवढं जास्त होतं आणि इथले रोड आपल्याला माहिती नाही आहेत. सो रोडचा थोडासा इश्यू होता, मग मॅप वगैरे लावून आपण आलोय. आणि आता हॉटेल पण बघायचं होतं, तर हॉटेल पण सापडता सापडता खूप वेळ गेलाय आमचा. सो आता हॉटेल पण आपण सापडलंय, सॉरी. तर आता आपल्याला हॉटेल पण सापडलंय. सो आता आपण बघूया, मामाला आणि पप्पाला पाठवलंय मी हॉटेलवर बघायला, कारण की गाडी तर आपली रोडलाच लागली इथं. सो मला तुम्ही बघून या, मी आणि मम्मी गाडीमध्ये थांबतो, मग पार्किंग पण करायची गाडी. फायनली आपण हॉटेलला पोहोचलोय, आपण चेक इन वगैरे केलेलं आहे आणि मी काहीतरी ऑर्डर केले खाण्यासाठी.
आणि याच्यामध्ये असं काहीतरी आहे जे माझी मम्मी, माझे पप्पा, इवन माझा मामा फर्स्ट टाइम खाणार आहेत. आणि सो मला त्यांचे रिॲक्शन बघायच्यात की कसं काय बोलतायत की काय. सो चला दाखवतो तुम्हाला. काय काकू?
काय आता मला काय माहित बा, सोमवार आहे.
बर्गर आहे बर्गर.
बर्गर आहे व्हय. आता मी कवा खाल्लाच नाही तर मला काय समजू.
पेमे.
Cake cake.
पेमे तू पाहिजे होता बघ एवढं सगळं खायला.
बघ ते ना काय मजा करते बघ, काय मजा चालली त्यांची. बघ कसे खोक्या खोली ते, कसे दाखी देत आपल्याला खोलून खोलून, आहे का? सगळं खोलून दाखी देत आपल्याला. Bye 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 bye.
कोणाची?
खा ना आधी.
ते नाही का अन्या त्याचा
पप्पा काय गोष्ट खाणार नाही का तू? काय?
हा.
ते अन्या त्या पोराला
त्याचं काय कोण वारलं?
बाबासाहेब ते त्यांची आजी.
हा का?
नुसतं पाव नको, हे पण खा ना.
आहे.
हम्म.
कसं आहे?
काय म्हणता?
व्हिडिओ चालू आहे म्हणून चांगलं नको म्हणून.
खा खा करा आयुष.
आयुष.
हा टेबल खाती बघ ती आता.
मग आयुष करा, आयुष करा.
अरे देवा देवा देवा.
पेमेंट दाखव.
बघ मी बहीण कशी खाते बघ.
अरे सांगत होतं.
कसं काय लागत तिला?
पाव जागायचं पाव.
तुम्ही लाईच करता ना, आम्ही आलो आम्हाला नको बर्गर फिरगर खायला नाही का?
कसं आहे?
मग पाव भाजी सांगितली का घरी?
हा, पावभाजी सांगितली आम्हाला असं नेते.
कसं आहे?
बर्गर बर्गर खायला.
मित्रांनो, आता आपण बिर्ला मंदिराचं दर्शन करून आलेलो आहे. याच्यामुळे तुम्हाला व्ह्यूज दाखवला असता पण दिसत नाही आणि तिथे मोबाईल अलाउड नव्हता. सो आता आपण दर्शन वगैरे करून आलो, थोडंसं सिटी आपण एक्सप्लोर करतोय. गाडी रोडला पार्क केली कारण की सगळ्यांनी रोडला पार्क केल्यात. आणि mummy papa ice cream enjoy करते. आम्हाला घे ना आपल्याला 2 आईस्क्रीम. आणि एक नंबर असं इथं दिसते तुम्हाला, मी दाखवतो कसला व्ह्यू आहे. एक नंबर व्ह्यू वाटते, म्हणजे लिटरली एवढं भारी वाटते ना इथे येऊन. इकडे बाबासाहेबांचा पुतळा पण आहे, इकडे गौतम बुद्धांचा पुतळा पण आहे आणि इकडे आपला तिरंगा फडफडतोय. बघू शकता, एक नंबर आहे भाई, एक नंबर.
घेतला नाही, सस्पेन्स आहे आपल्या ब्लॉगमध्ये आणि तो सस्पेन्स तुम्हाला एकदम शेवटी शेवटी कळणार आहे ब्लॉगच्या, बट भारी असणार आहे. तुम्हाला पण नक्कीच आवडेल आपण का आलो इथे हैदराबादला. सो सस्पेन्स आपण ठेवलाय. सो चला तर सकाळी परत 4 वाजता उठायचे, आवरायचे, 5 वाजता आपल्याला एका ठिकाणी जायचे. एवढ्या सकाळी सकाळी जी सकाळची मॉर्निंग असणार आहे सगळ्यात बेस्ट मॉर्निंग असणार आहे आमच्या फॅमिलीसाठीची. सो स्टे ट्यून, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. या चलो, बाय बाय, गुड नाईट. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर फायनली आपलं आवरून वगैरे आपण रेडी झालोय, बघू शकता. सो सगळ्यांचंच आवरलं. आपल्याला 5चा 5:30चा टाईम आहे, आता 5 वाजले. आपल्याला 15 ते 20 मिनिटांमध्ये आपल्या डेस्टिनेशनवरती, लोकेशनवरती आपल्याला पोहोचायचे.
मम्मीला रडायला येते काय मम्मी? आपला भाऊ इथं उभा आहे नाही इथं. जय जय. नाश्त्यासाठी काहीतरी भेटले, बघूया ओपन करून काय आहे. पप्पा वेमकोला पदक घालणार आहे आणि मामा वेमकोचा एक फ्रेंड आहे त्याला पदक घालणार आहे. त्याच्या घरचे आले नाहीत ॲक्च्युली. सो खूप प्राऊड मुमेंट आहे लाईफमध्ये हा आमच्या सगळ्यांच्या. बघू शकता. आता फक्त मम्मी रडली नाही पाहिजे, <laughs> मम्मी तर रडणार आहे. घेऊ ना. झाला व्हिडिओ फोटो बिटो मम्मीने काढून घेतले सगळं, संपला विषय तुमचा.
लेट झाली आता.
फोटो काढू आपण.
ईमानदारी व सच्चे मन से सेवा करूंगा और जहां कहीं मुझे।
सो गाईज फायनली आपल्या भावाचा शपथविधी झालेला आहे. कार्यक्रम ओके, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि तो येतोय 2 मिनिटांमध्ये, फोटो वगैरे काढायचे, व्हिडिओज काढायचे. आणि एवढं प्राऊड फील होतंय ना भावांनो, सांगू शकत नाही तुम्हाला. तुम्ही स्वतः पण विचार नाही करू शकत एवढं प्राऊड फील होतंय. म्हणजे मला एवढं प्राऊड फील होतंय, माझ्या आई वडिलांना एवढं प्राऊड फील होतंय, तर त्याला किती प्राऊड फील होत असेल. म्हणजे ही एक एनर्जी खूप वेगळी नेक्स्ट लेवल आहे. सो सगळ्यांच्या Family साठी एकदम प्राऊड मुवमेंट आहे गाईज.
रामा भेटी.
फर्स्ट टाइम जिंदगीत रायफल बघताय, फर्स्ट टाइम जिंदगीत रायफल बघताय माझे मम्मी पप्पा.
चल. काय नको.
लाईफमध्ये फर्स्ट टाइम माझ्या मम्मी पप्पांनी गन हातात घेतली आहे माझ्या भावामुळे, आणि मी पण घेतली माझ्या भावामुळे. Proud of you brother, proud of you.
तुम्हाला नाही लागत भाऊ, ते आता फोन आलता.
कोणता बॉक्स? चाललोय जेवणासाठी. सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये. थोडासा नाश्ता वगैरे दिला त्यांनी, ते नाश्ता वगैरे केला, चहा वगैरे घेतला आणि आता 2 वाजत आलेत. सकाळी 4 वाजता उठलेलो आहे आम्ही. सकाळी 4 वाजता उठून आवरून वगैरे 5 वाजता इथं आलो होतो. अजून त्याला भावाला यायला अजून 1 ते 2 तास लागणार आहे. सो चला बघूया काय भेटतंय खायला.
काय काय रस्त्याने बोललेलं ना
कॅन्टीनला जायला सांगितलंय, सो बघूया.
काय?
रडायला आलं? त्यासोबत आहे ना तो अजून एक पोरगा.
कोणता आहे बस समोर?
हे फोटो सकाळी काढलेलं आहे ना, प्रिंट तुम्हाला दिली का मग ही? किती ठेवून नीट. तर मित्रांनो आता आपण फायनली निघलोय आपण आता इथून. 4 वाजले, 2-3 वाजता जायचं होतं आम्हाला, बट आता 4 वाजलेत. फायनली 4 वाजता आम्ही इथून निघतोय आणि जातोय अक्कलकोटला.
सगळं त्यात रे.
सो हा ब्लॉग कंटिन्यू बघा. जरी हा ब्लॉग इथे मी कट करून टाकला तरी पण नेक्स्ट पार्ट याचा नक्की येणार आहे.
हे घे ना.
सो हा ब्लॉग कंटिन्यू बघा आणि मी तुम्हाला BTS cinematic दाखवतोय. सो गप्पा गोष्टी पण आपण करणार आहेत. So continue, stay tune. Actually आम्ही ह्या पंपावरती थांबलोय कारण की मम्मीला आणि भावाला गाडी बिलकुल जमत नाहीये, उलट्या वगैरे होत आहे. सो एक छोटासा ब्रेक घेतलाय. आता इथून अजून आपल्याला 250 किलोमीटर जायचंय आणि आपल्याला रात्रीचे 11 वाजणार आहे. सो खूप वेळानंतर चहासाठी ब्रेक घेतलाय गाईज. ऑलमोस्ट काहीतरी 150 किलोमीटर नंतर ब्रेक घेतलाय. तिथे एक ब्रेक घेतला होता आधी पंपावरती, आता नंतर 150 किलोमीटर नंतर ब्रेक घेतलाय चहासाठी आणि अजून एक ब्रेक होणार आहे जेवणासाठी.
पाणी घ्यायचं का? पाणी घ्यायचं का?
पाणी नको, दुसरं काय आहे का खायला जास्त चहासोबत खायला नाही का, त्याच्यामुळंच.
तर आता आपण जेवणासाठी थांबलोय, स्टॉप घेतलाय. बघू शकता, यांना एवढी भूक लागली आहे की हे डायरेक्ट ऑर्डर करायला गेले आहे. मी बोललो तुम्ही जा ऑर्डर वगैरे करा, मी आलोच 2 मिनिटामध्ये.
मालक इकडे येतोय आणि आम्ही ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे आमचं काही नाही. दिलं जेवायला तर जेवायचं, नाही दिलं तर आपले चालले लगेच. सेल्फ मारला का चालले.
ठेवू का?
ना तिथून युटर्न मारायला पाहिजे होता.
कसल्या वाटा कसली लाव गाणं आता काय.
नको बाबा, राहू दे, आधीच फाटली हातभर. आता अजून ते गाणं लावायचं. त्याच्यामुळे कधी मॅपवर विश्वास ठेवू नका भावांनो आणि माझ्या बहिणींनो. आम्ही मॅपवर विश्वास ठेवून फसलेलो आहे आज जाम बेकार. मागं पण नाही जाऊ शकत आणि पुढे पण नाही जाऊ. पुढे तर चाललोच आहे आपण, पण मागं नाही जाऊ शकत आता, असं झालंय.
जे महत्वाचं आहे ते नाही.
महत्वाचं आता रोड आहे, बाकी काहीच नाही.
मेजरची झोप झाली तुम्हाला.
मित्रांनो, आमच्यासोबत एक असा सीन झालाय आत्ता, जो मी तुम्हाला नाही सांगणार, आपली पब्लिक तुम्हाला सांगणार आहे. माझे फॅन फॉलोईंग बघू शकता. काय झालं होतं?
काय नाही झालं, आलो आता अक्कलकोटला.
चकवा चकवा.
काय झालं? पप्पाला विचारू का? पप्पा, काय झालं ते?
रोड चकवा भेटला चकवा.
चकवा बेड गे.
मी तर झोपलो होतो, मला माहितच नाही, मी झोपलो होतो.
पप्पाची झोपच उडाली भाऊ.
काय झालं मम्मी?
चांगलाच चकवा घडला होता आणि काय झालं?
कस काय चकवा?
स्वामींची कृपा.
सुखरूप आलो आम्ही. पण सगळ्यात मेन अशी गोष्ट आहे, आम्हाला एवढा बेकार चकवा झाला त्या रोडला, म्हणजे ना असं वाटलं होतं लिटरली की फसलो आम्ही, काहीतरी काहीतरी झालं आमच्यासोबत असं वाटलं होतं.
1 किलोमीटरच रोड खराब होता बघ.
बट स्वामींची कृपा आहे, कुठे ना कुठेतरी काही गोष्टी असतात, आपला विश्वास असतो काही गोष्टींवरती, काही नसतो.
मग राहू दे तिकडे.
बट आपला जेवढा स्वामींवरती विश्वास होता त्या गोष्टीने आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. 12 वाजलेत, आम्ही जेवण करून निघलो होतो आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. मी शूट जास्त केलं नाही, नॉर्मल तुम्हाला क्लिप मी टाकून देईल की कसा काय चकवा घडला आणि कसा चकवा घडला आणि कसा रोड वगैरे होता.
किलोमीटरच 1 किलोमीटर खराब होता.
आणि एकदम सुमसाम होतं, म्हणजे काहीच नव्हतंच तिथे, कोणी माणूस पण नव्हतं, गाडी तर नव्हतीच, आमची एकच गाडी होती अख्ख्या रोडमध्ये. तर मी क्लिप पण ॲड करून देईल. सो गाईज चलो झोपतो आता. आम्ही पोहोचलो फायनली अक्कलकोटमध्ये, रूम वगैरे केली आहे आणि आता झोपतो. सो हा ब्लॉग पण कंटिन्यू असेल. जर हा ब्लॉग एंड झाला तर नेक्स्ट पार्ट येईलच. So stay tune on my YouTube channel. Thank you so much. Bye bye, good night, sweet.